पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत सोमवारी तमाशा संबोधणे अयोग्य आहे. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात असा आरोप करत मंगळवारी भाजपने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध केला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली शहर भाजप कार्यालयासमोर हे आंदोलन झाले. यावेळी गाढवाला खासदार प्रणिती शिंदे यांची प्रतिमा लावण्यात आली होती. प्रणिती शिंदे यांचा धिक्कार असो, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, खासदार प्रणिती शिंदे या स्टंट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी अशी वक्तव्ये त्या करतात. पहलगाम येथील हल्ल्यात अनेक माता भगिनींच्या समोर त्यांच्या पतींची हत्या झाली, त्यांचे सिंदूर पुसले गेले. त्यामुळे साहजिकच देशात याविरोधात तीव्र भावना होत्या. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारताने पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवले. या ऑपरेशनचे सर्व जगाने कौतुक केले. सर्व पक्षांनीही पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून कारवाईचे समर्थन केले. परंतु सभागृहाचे आणि माध्यमांचे लक्ष वेधून घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी असे बेताल वक्तव्य केले आहे. त्यांनाही आता या गोष्टीची लाज वाटत असेल. खासदार प्रणिती शिंदे यांचे वडील माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही हिंदूंना दहशतवादी म्हणत भगवा दहशतवाद असा शब्द वापरला होता. अफजलजी, कसाबजी असे चुकीचे शब्द वापरले गेले, परंतु कालांतराने त्यांनी देशाची क्षमाही मागितली. परंतु खासदार प्रणिती शिंदे यांचा स्वभाव पाहता त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्या क्षमा मागणार नाहीत. सोलापूरच्या लोकप्रतिनिधीने हे वक्तव्य केले, त्यामुळे सोलापूरचा रहिवासी असल्यामुळे आम्ही संपूर्ण सोलापूरकरांच्या वतीने आणि भाजपच्या वतीने देशाच्या सैन्यदलाची माफी मागत आहोत, असे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, रंजिता चाकोते, संगीता खंदारे, लक्ष्मी बदलापुरे, राजकुमार हंचाटे, भरतसिंग बडूरवाले, नागेश सरगम, मनोज कलशेट्टी, बजरंग कुलकर्णी, श्रीनिवास जोगी, विजय कुलथे, शिवा कामाठी, अभिषेक चिंता, यशवंत पाथरूट, संदीप ढगे, बंटी क्षीरसागर, गणेश साळुंखे, सागर अतनुरे, सतीश तमशेट्टी, सिद्धेश्वर कमटम, अंबादास साकीनाल आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.